इथे नवरी मिळे हिटलरला या मालिकेचे रिव्ह्यू ऐकणार आहोत. खूपच सुंदर असा इथे एपिसोड झालेला आहे. पण त्याआधी तुम्ही जर आतापर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. अशाच नवनवीन आणि सोबतच छान छान मालिकांचे रिव्ह्यू तुम्हाला आपल्या चॅनलवरती सतत पाहायला आणि ऐकायला मिळणार आहेत. खूपच आता सुंदर इथे एपिसोड झालेला आहे. जो काही लीला आणि त्याचसोबत जे काही जे आहे ते मस्त असं काश्मीर एन्जॉय करत असतात. त्यांची जी काही काश्मीरची ट्रिप आहे ते छान पद्धतीने ते इथे एन्जॉय करत असतात. ते इथे ह्या पद्धतीने एन्जॉय करत असताना जी काही लीला आहे ती सुद्धा खूपच जास्त खुश असते, कारण आज इथे जो काही थोडंसं पाणी टाकून झाकून टाक थोडंसं
फुल होतं इथपर्यंत.
हो का मग झाकून टाक. आणि एवढी सुंदर काही इथे ट्रिप जी आहे ती इथे एन्जॉय करत असताना आता सर्वजणच खूपच जास्त खुश झालेले असतात. त्यांना असं इथे वाटत असतं की आता इकडे जी काही रेवा आहे, रेवा आणि त्याचबरोबर रेवा इथे लग्न झाल्याच्यानंतर बाहेर गेलेले होते आणि ते सुद्धा घरी आलेले असतात. आता ते दोघे घरी आल्याच्या नंतर इथे जी काही दुर्गा आहे, दुर्गा मात्र इथे त्यांच्यासोबत खूपच चांगल्या पद्धतीने इथे वागत असते. खूप काही गोष्टी इथे ती त्यांच्यासोबत हसून बोलत असते. तिला असं वाटत असतं की ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या या पद्धतीने सुरू आहेत आणि ही आता एवढ्या पद्धतीने एवढी चांगली कशी काय वागत आहे हा प्रश्न मात्र आता इथे तिला पडलेला असतो. हा प्रश्न इथे तिला पडल्याच्या नंतर तिला आश्चर्य एका गोष्टीचं वाटत असतं की हे सर्व काही काय आहे. आणि त्याचबरोबर आता काही जरी झालं तरीसुद्धा ह्या ज्या काही दुर्गाई आहेत त्या एवढं माझ्याबरोबर चांगलं कसं काय वागतात हे प्रश्न तिला पडल्याच्या नंतर ती आजीकडे ते सर्व काही विचारायला जाते आणि आजीकडे त्या सर्व गोष्टी इथे ती विचारायला गेल्याच्या नंतर आता आजी बोलत असतात, अगं रेवू तुला माहिती नाही, आपली जी काही दुर्गा आहे तिचा स्वभाव खूपच चांगला आहे आणि त्याचबरोबर तिचा स्वभाव एवढा चांगला आहे की तुला कळणारसुद्धा नाही की कधी तिनं तू तिला कधी आपलंसं झालेली आहेस किंवा कधी ह्या सर्व गोष्टी घडून गेल्या हे सुद्धा तुला कळणार नाही. त्यामुळे इथे आता तू काळजी करू नको, सर्व काही व्यवस्थित होईल असं इथे ती बोलत असते. आणि ह्या सर्व गोष्टी इथे आजीकडून ऐकल्याच्या नंतर मात्र इथे तिला आता खूपच जास्त भरून सुद्धा आलेलं असतं. तिला असं वाटत असतं की ठीक आहे, जर एवढं सर्व काही एवढं चांगलं असेल तर मला आनंदच आहे, कारण आत्तापर्यंत आमच्या लग्नाला इथे नकार देत होत्या आणि आमच्या लग्नाला इथे नकार देत असताना एकदमच त्यांना एवढं सर्व काही ते चांगलं वाटत आहे किंवा एवढा त्या आमच्या बाबतीत एवढा चांगला विचार करत आहे, त्यामुळे ते तिला थोडंसं भ भरून आलेलं असतं आणि ती त्यामुळे हा विचार करत असते. आणि आता हे सर्व काही ठीकच आहे असं सुद्धा तिला इथे वाटतं आणि मी ह्यांचं मन जिंकण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहे असं सुद्धा कुठेतरी जाऊन जी काही रेवा आहे ती इथे बोलत असते. आता ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या मात्र इथे तिला जी काही आपली ही आहे लीला आहे लीलाला सांगायच्या असतात, म्हणून तिनं लीलाला फोन केलेला असतो. आता लीलाला फोन केल्याच्या नंतर मात्र लीला बोलत असते, स्वार सॉरी रेवू, मी इथे आम्ही दोघेसुद्धा इथे फिरायला आलेलो आहोत आणि मी तुला ह्या घाई गडबडीमध्ये सांगायचं विसरलेच, खरंच सॉरी गं, असं इथे ती बोलत असते. आणि तिनं ह्या गोष्टी इथे बोलायच्या नंतर मात्र आता जी काही रेवा आहे ती इथे बोलत असते, अगं ताई असू देत ना, पण मी तुला फोन कशासाठी केलेला आहे. पण आता इकडे लीला जी आहे ती खरंच खूप खुश असते, कारण आत्तापर्यंत लीलाच्या आयुष्यामध्ये एवढा आनंद कधीच आला नव्हता जो की आता इथे लेजेबर एजेबरोबर एवढा आनंद आल्याच्या नंतर किंवा एवढा उत्साह आल्याच्या नंतर तिला हे सर्व काही खूपच छान असं वाटत असतं. आणि त्यामुळे आता लीला इथे रेवाचं काहीच ऐकून घेत नाही आणि रेवाचं काहीच ऐकून न घेत असताना आता इथे ती फक्त आणि फक्त इथं तिच्या तिच्या सर्व काही गोष्टी इथे सांगत असते. तिच्या तिच्याच ह्या सर्व काही गोष्टी इथे ती सांगत असताना मात्र आता तिला एक गोष्ट इथे अशी वाटत असते की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता ह्या सर्व गोष्टी ह्या पद्धतीने झालेल्या आहेत, त्यामुळे आता आपण इथे किती आनंदी राहिलं पाहिजे. ताईनं तर माझं इथे काहीच ऐकून घेतलं नाही, पण आता मी इथे ताईला ह्या सर्व गोष्टी इथे आल्यानंतर सांगणार आहे. ताई आज एवढी आनंदात आहे आणि ती एवढी आनंदात असल्या कारणाने आता इथे ह्या सर्व काही गोष्टी अशा पद्धतीने झालेल्या आहेत, त्यामुळे मी आता सर्व काही गोष्टी किंवा सर्व काही जे किस्से आहेत ते मी इथे ताईला आल्यानंतरच सांगेल, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आता तिनं ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो ह्या सर्व काही गोष्टी या पद्धतीने झालेल्या असतात. आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे झाल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे हे सर्व काही या पद्धतीने होत असतं. आणि ह्या सर्व गोष्टी ह्या पद्धतीने झाल्याच्या नंतर तिला मात्र खूपच जास्त आनंदसुद्धा प्रेक्षकांनो इथे होत असतो. आणि काही जरी झालं तरीसुद्धा आता आपण इथे आणि ह्या सर्व गोष्टी ह्या पद्धतीने झाल्याच्यानंतर आता काही जरी झालं तरीसुद्धा आपण इथे ह्या पद्धतीने शांत बसणार नाही आहोत वगैरे वगैरे हेच इथे ती बोलत असते. आणि त्याचबरोबर आता इथे इकडे दुसऱ्या बाजूला जी काही लीला आहे, लीला त्याच एका गोष्टीचा इथे सतत सातत्याने विचारसुद्धा करत असते. काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे जी एजे आणि त्याचबरोबर जो ली जी लीला आहे ते खूप खुश असतात. त्यांनी आज आजच्या दिवसामध्ये खूप काही एन्जॉय केलेलं असतं. त्याचबरोबर आता जी काही लीला आहे, लीला मात्र इथे खूप काही शॉपिंग वगैरे करायला लागलेले असते आणि खूप काही शॉपिंग वगैरे केल्याच्यानंतर आता ती एका ह्याच गोष्टीचा इथे सातत्याने विचार करत असते की घरच्यांसाठी काय घ्यायचं काय नाही, ह्या सर्व गोष्टींचा इथे ती विचार करत असते. आणि त्याचबरोबर ह्या सर्व काही गोष्टींचा इथे ती विचार करत असताना मात्र आता जी काही आजी आहे त्यांच्यासाठी हे घेऊयात, त्यांच्यासाठी ते घेऊयात वगैरे वगैरे हे सर्व काही इथे ती पाहत असते. आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे तिनं पाहिल्याच्या नंतर आता प्रेक्षकांनो हे सर्व काही ह्या पद्धतीने हे सर्व काही हे ह्या पद्धतीने इथे होत असतं. आणि ह्या पद्धतीने हे सर्व काही इथे होत असताना आता जरी ह्या गोष्टी इथे जो काही एज आहे तो इथे बोलत असतो, अगं लीला किती काय काय करणार आहेस, किती काय काय गोष्टी वगैरे तू इथे घेणार आहेस, एवढ्या गोष्टी वगैरे इथे काही घेण्याची गरज नाही आहे, तुला थोडं तरी समजत आहे का? पण आता ती काहीच ऐकत नाही आणि एजेसाठी सुद्धा ती इथे खरेदी करत असते. आता मात्र जो काही ईश्वरचा एक माणूस असतो तो मात्र इथे त्यांच्या मागे मागे आलेला असतो आणि तो माणूस इथे त्यांच्या मागे मागे आल्याच्या नंतर आता इथे तो एका गोष्टीचा इथे विचार करत असतो की हे सर्व काय आहे. आणि त्याचबरोबर इथे आता ह्या सर्व काही गोष्टींचा विचार करत असताना लीला त्याच्या मागे मागे जाते, त्याचं वॉलेट खाली पडतं आणि तिथे त्याला द्यायला जात असते. आता मात्र इथे एजे जो आहे, एजेला लीला इथे दिसत नाही आणि त्याचबरोबर लीला न दिसल्यामुळे आता इथे तो विचार करत असतो की लीला कुठे गेली आणि त्याचबरोबर तो सुद्धा इथे तिचा पाठलाग करायला लागत असतो. तिचा पाठलाग करत करत असताना आता मात्र इथे जो काही एजे आहे, जेव्हा एजेला लीला दिसते तेव्हा इथे तो तिला बोलत असतो, लीला हा सर्व काही काय प्रकार आहे आणि त्याचबरोबर तू अशा पद्धतीने कशी बाहेर येऊ शकतेस किंवा ह्या सर्व गोष्टी तू कशा पद्धतीने करू शकतेस, तुला समजतं का काही किंवा हे सर्व काय चाललेलं आहे. ह्या एक ना अनेक गोष्टी इथे आता एजे लीलाशी बोलत असतो. लीलाशी ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र कुठेतरी जाऊन लीला बोलत असते सॉरी एजे असं म्हणूनच आता ते राहिलेली सर्व सुद्धा इथे शॉपिंग करताना आपल्याला दिसत आहेत. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच सुंदर आणि त्याहून तो तेवढाच रंजक आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण प्रेक्षकांनो इथे आता पुढील भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की आता इथे लीला आणि एजेची ही काश्मीर ट्रिप तर पूर्ण होतच आलेली असते, पण आता एजेने आत्तापर्यंत लीला प्रपोज केलेलं नसतं आणि तो कशा पद्धतीने करेल हे आपल्याला पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तोपर्यंत पाहत राहा नवरी मिळे हिटलरला ह्या मालिकेचे छान छान रिव्ह्यू. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.